एकीकडे कांदा, तूर, सोयाबीन या पिकांनी शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणलंय, तर दुसरीकडे शेतकऱ्यांच्या हळदीला गेल्या दोन वर्षापासून चांगला भाव मिळतोय. त्यामुळे हळद उत्पादक शेतकरी आनंदात आहेत. गेल्या वर्षी हळदीला चांगला भाव मिळाला होता, पण यंदा हळदीचे भाव कसे राहतील, दर घसरतील की वाढतील याची सविस्तर माहिती पाहूयात आजच्या या व्हिडिओत. नमस्कार, मी श्रुती, AgriColaवर तुमचं मनापासून स्वागत करते. आम्ही सातत्याने तुमच्यासाठी बाजारभावाची माहितीपूर्ण अपडेट्स घेऊन येत असतो. कापूस, कांदा, सोयाबीन, तूर या पिकांचे भाव आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो, जे आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतीलच. खात्री आहे की तुम्ही आमचे व्हिडिओ नक्की पाहता, पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलंय का? नसेल केलं तर आत्ताच करून घ्या आणि बेल आयकॉनवरही प्रेस करा, म्हणजे शेतपीक बाजारभावाचा हळद या प्रमुख पिकाचा विश्लेषणाचा एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. वळूयात आपल्या मुख्य विषयाकडे. सध्या शेतकऱ्यांच्या हळदीला समाधानकारक भाव मिळतोय, पण पुढे दर कसे राहतील असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. दोन हजार तेवीस चोवीस या हंगामात हळदीचे उत्पादन घटले आणि निर्यातीला चांगली मागणी होती, यामुळे देशातील बाजारात चांगला भाव मिळाला. काही बाजार समित्यांमध्ये हळद अठरा हजार ते वीस हजार रुपयांनी विकली गेली. हळदीचा भाव बदलत असतो. हळदीच्या भावावर हळदीचे उत्पादन, निर्यात, आयात आणि बाजारात मागणी या घटकांचा परिणाम होत असतो. पण सध्या बाजार समितीत हळदीला किती भाव मिळतो सविस्तर पाहूयात. पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मुंबई बाजारात हळदीला सरासरी वीस हजार रुपये इतका भाव मिळाला होता, पण हळदीची आवक बाजारात कमी झाली आहे. चौदा जानेवारी रोजी नांदेड बाजारात हळदीला सरासरी तेरा हजार चारशे नव्वद रुपये भाव मिळाला असून मुंबई बाजारात सतरा हजार पाचशे रुपये भाव मिळाला आहे. तेरा जानेवारी रोजी हिंगोली बाजारात तेरा हजार तीनशे रुपये भाव मिळाला. वसमत बाजार समितीत बारा हजार दोन रुपये भाव मिळाला. सांगली बाजार समितीत चौदा हजार रुपये भाव शेतकऱ्यांच्या हळदीला मिळाला आहे. त्यामुळे बाजारात अकरा जानेवारी रोजी हळदीला सतरा हजार पाचशे रुपये इतका भाव मिळाला आहे. हळदीची दैनंदिन आहारातली गरज, हळदीचे आरोग्यासाठीचे फायदे हे भरपूर आहेत, तर तेही सांगते. हळदीमध्ये दाहक विरोधी आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात. हळदीचे पाणी प्यायल्याने सर्दी, खोकला आणि इतर हंगामी आजारांपासून दूर राहण्यास मदत होते. हळदीचे दूध पचन, हृदय, हार्मोनल आणि संधिवात या समस्यांमध्ये मदत करू शकते. त्यामुळे हळदीची बाजारात कायम मागणी असते. मागणी जास्त असल्यामुळे बाजारात शेतकऱ्यांच्या हळदीला समाधानकारक भाव मिळत आहे. सध्या बाजारात हळदीला सरासरी बारा हजार रुपये ते सतरा हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. मागील आठवड्यात बाजार समितीत हळदीची काय स्थिती होती हेही जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे. आठवड्याभरात हिंगोली बाजारात सरासरी तेरा हजार तीनशे एक्कावन्न रुपये इतका भाव असून सांगली बाजार समितीत पंधरा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये इतका बाजारभाव मिळाला आहे. नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीत तेरा हजार सातशे एक रुपये इतका भाव मिळाला असून वसमत बाजार समितीत तेरा हजार एक रुपये भाव मिळाला आहे. रिसोड बाजार समितीत तेरा हजार चारशे बासष्ट रुपये इतका हळदीला भाव मिळाला आहे. गेल्या आठवड्याभरात सर्वाधिक भाव सांगली बाजारात मिळाला असून सर्वात कमी भाव वसमत कृषी उत्पन्न बाजार समितीत मिळाला आहे. हळदीच्या उत्पादनावर भाव अवलंबून असतात. हळदीचे जागतिक उत्पादन दरवर्षी सुमारे अकरा लाख टन आहे.
जागतिक उत्पादन क्षेत्रात भारताचे ऐंशी टक्के योगदान आहे. त्यानंतर आठ टक्के चीन, चार टक्के म्यानमार, तीन टक्के नायजेरिया आणि तीन टक्के बांगलादेश यांचा क्रमांक लागतो. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये हळदीची लागवड क्षेत्र आणि उत्पादनामध्ये महाराष्ट्र राज्य भारतामध्ये प्रथम क्रमांकावर आहे. तसे हळदीचे लागवड करणारे प्रमुख जिल्हे महाराष्ट्रात सांगली, नांदेड, हिंगोली, परभणी, वाशिम ही आहेत. यंदाच्या हंगामात हळद उत्पादन पुरवठा मागणीच्या तुलनेत वाढण्याची शक्यता दिसत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे यंदा गेल्या वर्षाच्या शिल्लक साठा जवळपास पन्नास टक्क्यांनी कमी आहे. दरवर्षी जवळपास दीड ते दोन लाख टन इतका स्टॉक असतो. यंदा तो एक लाख टन पेक्षा कमी आहे. त्यामुळे हळद मागणी वाढणार आहे. तर दुसरीकडे बाजार अभ्यासकांच्या मते देशातील हळदीचा वापर देखील जवळपास पाच लाख टनांच्या दरम्यान राहील. त्यामुळे मागणी वाढण्याची शक्यता आहे. एकीकडे यंदा हळद लागवड वाढली आहे असं सांगितलं जातं, पण दुसरीकडे मात्र यंदा हळदीच्या पिकाला फटका बसलाय. महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटक, तमिळनाडू, मध्य प्रदेशात काही भागात करपा रोगामुळे, पावसामुळे कंदकूज या रोगाचा परिणाम हळदीवर झाला आहे. त्यामुळे बाजारात शेतकऱ्यांची हळद कमी असणार आहे. पण गेल्या वर्षीपेक्षा यंदा उत्पादन चांगलं देखील राहण्याची शक्यता व्यक्त केली जाते. मागील हंगामामध्ये दुष्काळी परिस्थितीमुळे हळदीची लागवड कमी झाली होती, पण यंदा हळद लागवड गेल्या वर्षीपेक्षा किमान वीस ते पंचवीस टक्क्यांनी वाढली आहे. पण स्टॉक कमी असल्यामुळे हळदीची मागणी कायम असणार आहे. शेतकऱ्यांना प्रश्न पडलाय की या हंगामात हळदीचे दर कसे राहतील, भाव घसरतील की वाढतील, तर तेही सांगते. बाजार अभ्यासकांच्या माहितीनुसार यंदा हळदीला तेजी येण्याची शक्यता आहे, कारण एकीकडे गेल्या वेळेस हळदीला चांगला भाव मिळाल्यामुळे यंदा हळद लागवड वाढली आहे, उत्पादनातही वाढण्याचा अंदाज आहे. पण हे भाव वाढलेले राहणार आहे, कारण शिल्लक साठा कमी असल्यामुळे आणि वाढती मागणी असल्यामुळे यंदा हळदीच्या दरात तेजी येण्याची शक्यता व्यक्त केली जाते. सध्या बाजारात आवक कमी आहे, पण फेब्रुवारीपासून बाजारात आवक वाढत आहे. सध्या शेतकऱ्यांच्या हळदीला चांगला भाव मिळणार आहे. आता हा आहे बाजार अभ्यासकांचा अंदाज, पण हळद आवक वाढली तर मार्च एप्रिलमध्ये भाव काहीसे घसरू शकतात. या काळात जर शेतकऱ्यांनी हळद विक्री थांबवली तर शेतकऱ्यांना पुढे हळदीची मागणी वाढल्यामुळे चांगला दर मिळण्याची शक्यता आहे, कारण नवा शेतमाल फेब्रुवारीपासून बाजारात दाखल झाल्यानंतर निर्यातही जोर धरू शकते आणि बाजारात हळदीला मागणी देखील वाढेल. त्यामुळे बाजारात दरात सुधारणा दिसू शकते. तर बाजार अभ्यासकांच्या मते एप्रिल नंतर हळदीला बारा ते अठरा हजार रुपयांपर्यंत भाव मिळू शकतो. वीस हजार रुपयांपर्यंत देखील हा हळदीचा भाव जाऊ शकतो. हा झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज. तरी शेतकऱ्यांनी वेळोवेळी bajarbhav अपडेट्सकडे लक्ष देऊन हळद विक्री करावी. आणि जर तुम्हाला सोयाबीन पिकाची माहिती हवी असेल तर स्क्रीनवर डाव्या बाजूला दाखवलेला व्हिडिओ न चुकता पहा.